पुण्यातील आळंदीजवळ असलेल्या सोळू गावात एल्युमिनियम प्लेट बनवणाऱ्या कंपनीत गुरुवारी सायंकाळी भीषण स्फोट झाला. या स्फोटात आतापर्यंत तिघांचा मृत्यू झाला असून 19 जण जखमी आहेत. काही जखमी व्यक्तींना ससून रुग्णालयात तर काहींना दोन खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रामचंद्र मारुती निंबाळकर, संतोष त्र्यंबक माने, नवनाथ पांचाळ अशी मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. गुरुवारी सायंकाळी कंपनीत भीषण स्फोट झाला. या स्फोटाची दाहकता खूप असल्याने आजूबाजूच्या घरांना देखील तडे गेले. काही घरांचं मोठं नुकसान झालंय. कंपनीच्या बाजूला असलेल्या गोट्यात बांधलेली जनावरे देखील भाजली गेली आहेत. तसेच जनावरांच्या गवताला देखील आग लागली. सुमारे 9 दुचाकी आणि एक चारचाकी वाहनाचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान हा स्फोट विद्युत रोहित्रामुळे झाला असल्याचं सांगण्यात आलंय. मात्र रोहित सुस्थितीत असून त्यातून होणारा वीज पुरवठा बंद होता. तसेच स्फोट झाल्यानंतर कंपनीची भिंत रोहित्रावर बदलल्याने रोहित्राचे खांब वाकले गेले. हा स्फोट रोहित्रामुळे झाला नसल्याचं महावितरणकडून सांगण्यात आलंय. स्फोट झालेल्या कंपनीत एल्युमिनियम प्लेट बनवल्या जात होत्या. मात्र मागील 4 वर्षापासून कंपनी बंद असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे हा स्फोट कशामुळे झाला याचं कारण अद्याप समजू शकलं नाही. घटनेत बाधित झालेल्या घरांचे पंचनामे तहसील कार्यालयाकडून केले जाणार आहेत.
घडली, किती लोक जे इंजर्ड आहे फायरच्या याच्यामध्ये, इन्सिडेंटमध्ये, काय सांगा?
ही जी घटना आहे, स्थानिक जे प्रथमदर्शी बघणारे आहेत त्यांच्या माहितीप्रमाणे जे MSEDCLची जी DP आहे त्याचा आग लागून त्याचा स्फोट झाला असं सांगणं आहे. प्रत्यक्ष घटनास्थळी जे उपस्थित आहेत त्याच्याप्रमाणे 8 जे जखमी होते त्यांना रुग्णालयात पाठवलेलं आहे. एक जे आहेत त्यांची डेथ झाली असं प्रथमदर्शनी मृत्यू झाला असे माहिती मिळाली आहे. कन्फर्मेशन अजून हॉस्पिटलला आपल्याला प्राप्त होईल, त्यानुसार पुढची कारवाई आपण करणार आहोत.
काही स्थानिकांचं म्हणणं आहे की ते MSCBच्या याच्यातून आग लागल्याचं एकंदरीत प्रथमदर्शनकडनं सांगण्यात येत आहे. नक्की कशातून हे आग लागलेली आहे, कशाचा हा स्फोट एकंदरीत झाला?
नाही, ही जी फॅक्टरी आहे ही मागच्या एक 3-4 वर्षापासून बंद आहे असं स्थानिकांचं म्हणणं आहे. त्याप्रमाणे तिथे एक NCLT मध्ये हे प्रकरण चालू आहे, त्याची एक नोटीसही गेटवर आम्हाला मिळालेली आहे. तर प्रायमा फेसी आतमध्ये सुद्धा बघता ही फॅक्टरी पूर्णतः बंद दिसते. तर या ठिकाणी जी रूम आहे तर त्याच्याच मागेच ती DP आहे. तर ॲक्च्युली इथे स्फोट झालाय की DPचाच पहिले स्फोट झालाय त्याचा आपण तपासामध्ये हे माहिती घेऊ. आपण फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीची टीम सुद्धा या ठिकाणी बोलवली आहे आणि ती टीम या ठिकाणी सॅम्पल आपण कलेक्ट करू. निश्चित कोणत्या आर्टिकलचा स्फोट झालाय ते आपल्याला तपासामध्ये समजेल.
स्थानिकांच्या काही घरांचंही खरं तर नुकसान झालं ते इथे एकंदरीत चित्र पाहायला मिळतंय. तर दुसरं पाहिलं तर गाड्याही मोठ्या प्रमाणामध्ये एकंदरीत जळालेल्या आहेत. काय?
बरोबर आहे. समोरचे जे कंपनीच्या समोर काही घरं आहेत, छोटी दुकानं आहेत, त्याला देखील याची झळ पोहोचलेली आहे, तेथे नुकसान झाले. जे रस्त्यावर जे काही नागरिक उभे होते ते या ठिकाणी या आगीमध्ये जखमी झालेले आहेत, तर त्यांना आपण हॉस्पिटलला नेलंय. या संपूर्ण जे घरांचं नुकसान झालंय, ज्या प्रॉपर्टीचं नुकसान झालेलं आहे, ते गाड्या जळालेल्या आहेत आणि इथले सुद्धा याचा पंचनामा करण्याचं कामकाज चालू आहे.
सर, कशा प्रकारची ही जी कंपनी होती, इकडे जे अल्युमिनियम पावडरचे पोते पण आहेत आणि काय नाव आहे कंपनीचं, काय सांगा?
कंपनीचं नाव आहे specific alloys private limited. Actually ही मागच्या 3-4 वर्षापासून बंद आहे असं मूळ जे मालक आहेत त्यांचं म्हणणं आहे आणि त्या दृष्टीने डॉक्युमेंट सुद्धा आपल्याला इथे नोटीस मिळालेली आहे. तर हे नेमकं काय कामकाज चालायचं, कशा पद्धतीने आहे, तर त्यांचे जे ओनर आहेत त्यांना आम्ही स्टेटमेंटसाठी बोलवणार आहोत. त्यांचं स्टेटमेंट घेतल्यानंतर पुढील अजून तपासामध्ये दिशा मिळेल.
हिंदी में.